हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना अगदी सगळ्यांचंच फेवरेट असेल बरं का, मस्त गरमागरम वाफाळता बटाटा वडा सांबारची रेसिपी बघणार आहे. तर एकदम step by step बघणार आहे. तुम्हाला यानंतर बटाटा वडा सांबर करायला अगदी सोपा वाटेल एवढी सोप्या पद्धतीने ही रेसिपी सांगितलेली आहे. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे आधी आपल्याला सांबर बनवून घ्यायचं आहे. मी इथे तूरडाळ घेतली आहे, एक वाटी तूरडाळ स्वच्छ धुवून घ्यायची. 2 ते 3 वेळा पाणी घालून याला स्वच्छ धुवायची. नळाखाली धुवायचं नाही, जेणेकरून पाण्याची बचत होते. आणि या पद्धतीने पाणी थोडं थोडं घेऊन डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे 3 ते 4 वेळा. पावडर लावलेली असते त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर एक अर्धा तास आपल्याला ही डाळ भिजवून घ्यायची. आता भिजवल्यानंतर तुम्ही बघू शकता कशी फुगली आहे. या पद्धतीने ही छान भिजवल्यानंतर छान मस्त शिजलीही जाते, मऊसूद शिजते. त्यामुळे शक्यतो ही डाळ आहे ती भिजवून घेत जा. आता ही भिजवून घेतलेली अर्धा तास भिजवलेली तूर डाळ आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायची आहे आणि यामध्ये पाणी घालायचं, बुडेल एवढं पाणी घालून घ्यायचं आणि ही डाळ आपल्याला छान शिजवून घ्यायची. त्यापूर्वी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, अगदी थोडीशी हळद घालायची आणि मी इथे पाव चमचा हिंग घातलाय. चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद घातली आहे आणि पाव चमचा हिंग घालून कुकरचं झाकण बंद करून आपल्याला या डाळीला छान शिजवून घ्यायची आहे. 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये मऊसूद अशी ही डाळ शिजली जाते. आता तुम्हाला तुमच्या कुकरचा अंदाज असेल त्या अंदाजाने तुम्ही याच्या शिट्ट्या काढू शकता. इथे बघा मी साधारण 4 ते 5 शिट्ट्या काढून घेतल्यात. डाळ किती छान गळाली आहे, मस्त शिजली आहे. आता आपण सांबरची फोडणी देऊन घेऊया. तर इथे त्यासाठी इथे बघा एका भांड्यामध्ये तेल गरम करायला ठेवलंय. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं. इथे मी साधारण 2 ते 2.5 चमचे तेल घालून घेतलंय. त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची, 1 चमचा जिरं घालायचं आहे आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. यामध्ये एक स्लाइस केलेला कांदा घातला आहे मीडियम आकाराचा, टोमॅटो घालायचा एक मीडियम आकाराचा आणि लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत, एक घातली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला दुधी भोपळ्याचे तुकडे घातलेले आहेत आणि वांग्याचे तुकडे घातलेले आहेत. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील किंवा घरात ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या वापरून हे सांबर तयार करू शकता, अगदी हीच प्रोसिजर फॉलो करून. तर यामध्ये 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर आणि त्यानंतर यामध्ये 2 मोठे चमचे सांबर मसाला घालून घ्यायचा आहे. आता हे सगळे जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आहेत, परतून घ्यायचं एक 3 ते 4 मिनिटं छान परतून घेतलं. तुम्ही जर दुधी भोपळा घालणार असाल तर दुधी भोपळ्याच्या थोड्याशा मोठ्या फोडी ठेवा, कारण तो शिजल्यानंतर मग पूर्णपणे गळून जातो. त्यामुळे आपल्याला अगदी थोड्याशा मीडियमपेक्षा थोड्याशा मोठ्या फोडी ठेवायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये बघा चिंच गुळाची चटणी घातली आहे. आता माझ्याकडे घरात अवेलेबल होती तीच चटणी घातली आहे. तुमच्याकडे नसेल तर चिंच गूळ गरम पाण्यामध्ये भिजत घालून त्याचा कोळ करून तुम्ही सांबरमध्ये घालू शकता. तुमच्या कन्सिस्टन्सीप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी घाला. मला थोडंसं सांबर घट्ट आवडतं म्हणून मी यामध्ये पाणी घालून इथे बघा सांबर आपलं एक 7 ते 8 मिनटं मंद आचेवर उकळून तयार आहे. सांबर आपलं तयार झालेलं आहे, बाजूला ठेवून देते. आता वड्यांची तयारी करायची आहे. त्यासाठी इथे मी 7 ते 8 मीडियम आकाराचे बटाटे शिजवून घेतलेत, कुकरमध्ये शिजायला ठेवलेत. तोपर्यंत आपण वड्यांसाठी लागणारं वाटण करून घेऊया. त्यासाठी 7 ते 8 लसूण पाकळ्या, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, त्यानंतर 1 चमचा जिरं, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं या पद्धतीने चुरून घालायची आहेत. आणि आता आपल्याला याचं पाणी न घालता जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. आपलं वाटण तयार होतं आहे तोपर्यंत आपले बटाटेही शिजलेत छान. आता आपण हे बटाटे काढून घेऊया आणि छान सोलून आपल्याला याला स्मॅश करून घ्यायचं आहे. कुकर थंड झालाय, बटाटे सोलून आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे बघा सगळे बटाटे मी छान सोलून घेतलेले आहेत. वजनी प्रमाणात म्हणाल तर साधारण अर्धा किलोला थोडेसे जास्त किंवा अंदाजे अर्धा किलो बटाटे असतील. तर आता इथे सगळे बटाटे मी सोलून घेतले. अगदी 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये मौसूद असा हा आपला बटाटा शिजला जातो आणि बटाटे आपल्याला प्रॉपर शिजवून घ्यायचे आहेत. तर आता इथे सगळे बटाटे सोलून झालेले आहेत. पोटॅटो स्मॅशरने आपल्याला याला छान स्मॅश करून घ्यायचं आहे. इथे बघा मी इथे पोटॅटो स्मॅशरनी छान स्मॅश करून घेतले. तुम्हाला हवं असेल तुम्ही हाताने चुरून घेतले, कुस्करून घेतले तरी चालतील. थोडेसे कोमट गरम आहेत त्यामुळे मी इथे स्मॅशरनी छान त्याला स्मॅश करून घेतलेलं आहे. आता आपल्याला बटाट्याची जो मसाला आहे बटाट्या वड्यांसाठी बनवायची जी भाजी आहे ती करून घ्यायची आहे. तर त्यासाठी कढई ठेवली आहे. कढईमध्ये साधारण 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम असावं जेणेकरून आपल्याला छान मस्त याची फोडणी करता येईल. तर साधारण 2 चमचे तेल घालून घ्यायचं. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये आपण जो तयार करून घेतलेला हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, हिरव्या मिरचीचं जे वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपल्याला मंद आचेवर या तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिट छान परतून घ्या. याच्यामध्ये लसूण वापरलेले आहे. लसणाचा कच्चेपणा जाण्यासाठी आपल्याला हे छान परतून घेणं गरजेचं आहे. यामध्ये आपण मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्ही हा मसाला जेवढा छान परतून घेणार तेवढा मिरचीसुद्धा बाधत नाही, मिरचीचा पोटाला त्रास होत नाही. त्यामुळे एक 2 ते 4 मिनिट आपल्याला हे वाटण या तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने साधारण 3 ते 4 मिनिटं मी हे परतून घेतलेलं आहे छान. तसं सांबर बरोबर आपण उडीद vada नेहमी बनवत असतो. तुम्ही बटाटा वडा सांबर बरोबर करून बघा, तुम्हाला खूप आवडेल.
मस्त लागतो चवीला आणि मस्त गरमागरम वाफाळता हा बटाटा वडा सांबर खायला मजाच येते. आता तर हिवाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे असं छान चमचमीत गरमागरम वाफळतं काहीतरी छान असेल तर अजूनच छान वाटतं खायला. तर या पद्धतीने बघा मसाला छान परतून झालेला आहे. एक 3 ते 4 मिनिटं छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. आता मी इथे फोडणीमध्ये अर्धा चमचा हळद घालून घेते आणि त्यानंतर ही हळदही आपल्याला या फोडणीबरोबर छान परतून घ्यायची आहे. त्याने बटाट्याच्या भाजीला रंग अप्रतिम येतो, त्यामुळे फोडणीमध्ये शक्यतो हळद घालून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला स्मॅश केलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. इथे बघा साधारण 1 ते 2 मिनिट मी हे हळद या फोडणीबरोबर छान परतून घेतलेली आहे आणि आता यामध्ये आपण जो बटाटा स्मॅश करून घेतलेला आहे तो घालून घेऊया. आता बटाटा घालून झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. ही आपल्याला भाजी परतून घ्यायची नाही आहे किंवा आपल्याला प्रॉपर आपण जशी बटाट्याची भाजी बनवतो तशी भाजी बनवायची नाही आहे. आपल्याला फक्त या फोडणीमध्ये हा बटाटा एकजीव करून घ्यायचा आहे. आता इथे मी बटाटा घालून झाल्यानंतर लगेच गॅस बंद केला आणि त्यानंतर आता ही भाजी आपल्याला या फोडणीबरोबर या मसाल्याबरोबर छान एकजीव करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता बटाटे किती छान प्रॉपर शिजलेले आहेत. मस्त या पद्धतीने आता एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला याला छान परतून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे. मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर आपण हे छान एकजीव करून घेऊया. तर बघा इथे आता मी आता इथे चवीपुरतं मीठ घालून घेते आणि त्यानंतर आपण ही भाजी छान एकजीव करून घेऊया. तर आता इथे मी चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे मीठ घातलं आहे ते प्रॉपर सगळीकडे भाजीला लागेल. आणि त्यानंतर यामध्ये खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि इथे आपली बटाटे वड्यांची भाजी झटपट तयार होते. खूप जास्त मसाले वापरायचे नाहीत, अगदी बेसिक आपल्याला हा vada करायचा आहे. त्यामध्ये धने जिरे तर त्याची जी ओरिजिनल टेस्ट आहे ती येत नाही. त्यामुळे मी जेव्हा केव्हा बटाटे वडे करते अगदी याच पद्धतीने सोप्या पद्धतीने आणि मस्त ओरिजिनल टेस्टचे हे बटाटे वडे तयार होतात. यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्यांचे जे डाळिंब असतं, जे भाजलेल्या शेंगदाण्यांच्या पाकळ्या असतात त्या घालू शकता, त्यांनीसुद्धा भन्नाट चव येते वड्याला. तर या पद्धतीने सगळा छान बटाटा आपला एकजीव झालेला आहे आणि सगळा मसाला सगळ्या भाजीला प्रॉपर लागलेला आहे. यामध्ये खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि ही भाजी आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायची आहे. इथे बघा खूप सारी बारीक चिरलेली मी कोथिंबीर घालून घेतली आहे फ्रेश. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. एका ताटामध्ये काढून घ्यायची थोडीशी थंड होण्यासाठी, कारण आता ही गरम आहे, आपल्याला याचे वडे करायचे आहेत, हाताला चटके बसू नये यासाठी याला थोडंसं कोमट करून घ्यायचं आणि त्यानंतरच याचे वडे करून घ्यायचे. तर या ही कोथिंबीर आहे ती सगळी भाजीमध्ये छान एकजीव करून घेतली. आता मी हे ताटामध्ये काढून घेते ही भाजी. बटाट्या वड्याचा आपला हा मसाला, बटाट्या वड्याची भाजी तयार झालेली आहे. तर आता ही बाजूला ठेवून द्यायची आणि आपल्याला यासाठी लागणारं कोटिंग करून बघा. त्यासाठी मी इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आता या बेसनामध्ये आपल्याला साधारण 4 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण तांदळाचं पीठ घातल्यामुळे वडे एकदम कुरकुरीत होतात, त्यामुळे तांदळाचं पीठ नक्की घाला. तर इथे बघा थोडंसं अगदी चिमूटभर सोडा घालून घ्यायचा आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता हे सगळे जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं दाटसर असं बॅटर करायचं आहे. खूप दाटसर केलं तर ते वड्यांना पिठाळ होईल, वडे पिठाळ होतात. खूप सैलसर केलं तर ते पूर्णपणे वड्यांवर बसतच नाही त्याचं कोटिंग. त्यामुळे हे बॅटर प्रॉपर करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. तुम्हाला मी कन्सिस्टन्सी दाखवते, त्या कन्सिस्टन्सीचे तुम्ही हे बॅटर करून घ्या, जेणेकरून ते वड्यांवर प्रॉपर बसेल आणि छान वड्यांना आपल्याला छान कोटिंग त्याचं राहील वड्यांवर आणि मस्त कुरकुरीतही वडे तयार होतील. त्यासाठी पाण्याचं प्रमाण खूप गरजेचं आहे यामध्ये. आता बघा इथे साधारण एक वाटी पाणी मी घालून घेतलेलं आहे. अजून थोडंसं मला हे घट्ट वाटतंय, तर यामध्ये अजून आपल्याला 1 ते 2 चमचे पाणी अजून लागेल. आपण आधी मिक्स करून घ्यायचं हे पीठ प्रॉपर या पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये अंदाजाने पाणी घालायचं. खूप जास्त पाणी एकदम घालायचं नाही. तर या पद्धतीने बघा इथे थोडंसं अजून घट्ट आहे, एखाद चमचा पाणी ॲड करून आपलं इथे बॅटर प्रॉपर तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता परफेक्ट कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बॅटर जे आहे ते आपल्याला एक 10 मिनिटं बाजूला ठेवायचं आहे. आपण याच्यामध्ये सोडा वापरला आहे, तर हा सोडा घातल्यामुळे हे पीठ छान फुलतं आणि मस्त त्याला भिजण्यासाठी फुलण्यासाठी थोडा वेळ द्यायचा. त्यामुळे हे बॅटर एक 10 मिनिटं आपण बाजूला ठेवून देऊया आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये वडे बुडवून तळायला घ्यायचेत. तोपर्यंत आपण वडे तयार करून वड्यांचे जे गोळे आहेत ते तयार करून घेऊ शकतो. तर इथे हे मी बाजूला ठेवून देते. आता आपला ही बटाट्याची भाजी प्रॉपर थंड झाली आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे, हव्या त्या साईजचे, हव्या त्या शेपचे, जसे तुम्हाला हवेत तसे तुम्ही याचे गोळे करून घेऊ शकता. मी घरात जेव्हा vada sambar किंवा बटाटा vada खाण्यासाठी हे वडे बनवत असते तेव्हा खूप जास्त छोटे छोटे करत बसत नाही. अगदी 1 ते 2 वडापाव किंवा वडे खाल्ले की मस्त टम्म पोट फुगलं पाहिजे असे गोल गरगरीत गुबगुबीत असे हे वड्याचे गोळे करून घेते. त्यामुळे मीडियम आकारापेक्षा थोडासा मोठा असा हा जम्बो vada तुम्ही म्हणू शकता. मी असेच करते. तुम्हाला हवं असेल तुम्ही छोट्या आकाराचे केले तरी चालतील, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही आकार कमी जास्त करू शकता. तर इथे बघा.
या पद्धतीने मी सगळे गोळे छान बनवून घेतलेले आहेत. किती प्रॉपर बटाट्याची भाजी झालेली आहे, मस्त गोळा तयार होतोय. जेव्हा तुमची भाजी प्रॉपर होते तेव्हा त्याच्यावर जे बॅटर आहे ते प्रॉपर बसतं. जर बटाटा शिजलेला नसेल तर त्याच्यावर ते बॅटरही व्यवस्थित बसत नाही आणि वड्यांमध्ये ते बटाट्याचे गोळे, बटाट्याचे तुकडे तसेच तोंडात आले तर ते चांगलं नाही वाटत. तर त्यासाठी बटाटा प्रॉपर शिजणं पण फार गरजेचं आहे. तर इथे बघा बॅटरसुद्धा छान त्याच्यावर बुडबुडे आलेले आहेत थोडेसे. परफेक्ट आपलं हे छान भिजलं गेलं आहे आता. आणि कन्सिस्टन्सीही तुम्ही बघा, एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. खूप जास्त सैलसरही नाही आहे आणि खूप जास्त घट्टही नाही आहे. आता यामध्ये आपल्याला हे वडे छान डीप करायचे आहेत. वड्यांना छान अंघोळ घालायची या पिठाची आणि हातानेच उचलून याला तेलामध्ये सोडून द्यायचं. तर या पद्धतीने पसरडं भांड्यामध्ये जर तुम्ही पीठ भिजवाल तर हा फायदा असतो की एका वेळी तुम्ही छान मस्त 3-4 गोळ्यांना छान त्याच्यावर कोटिंग करून घेऊ शकता. आणि त्यानंतर या पद्धतीने तुम्ही बघू शकताय व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान या गोळ्यांना अंघोळ घालायची पिठाची, म्हणजे मस्त हे कोटिंग छान बसतं आणि किती प्रॉपर कोटिंग बसतंय तुम्ही बघू शकता. त्यामुळे पिठाची कन्सिस्टन्सी परफेक्ट भिजवले जाणं खूप गरजेचं आहे. तर इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. आता वडे छान अंघोळ करून झालेले आहेत. आता अलगद हाताने उचलायचं आणि आपल्याला हा vada तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. आता इथे माझी कढई थोडीशी छोटी आहे, त्यामुळे एका वेळी एवढा मोठा जम्बो vada एक किंवा दोनच बसू शकतं. जर तुमची मोठी पसरडी कढई असेल तर तुम्ही एका वेळी आरामात 3 ते 4 वडे इझिली तळून घेऊ शकता. तर इथे मी आता पहिल्यांदा एकच vada तुम्हाला छान तळून दाखवते. या पद्धतीने त्याला थोडंसं तेल घालायचं वरूनही छान, म्हणजे तो तळला जातो. आणि vada घातल्या घातल्या लगेच त्याला डिस्टर्ब करायचं नाही, लगेच हलवायचा नाही. या पद्धतीने अगदी अर्धा मिनिट झाल्यानंतर तुम्ही वड्याला थोडंसं छान हलवून एका बाजूनी उलटून दुसऱ्या बाजूनीही प्रॉपर भाजून द्या. तुम्ही बघू शकता खालून किती छान मस्त असा तळला गेलाय. खूप जणांचे वडे त्यामुळे खाली चिकटतात आणि लगेच त्यांनी हलवल्यामुळे खालचं पीठ खालीच कढईला चिकटून राहतं आणि त्यामुळे त्याच्यावर ते कोटिंगच राहत नाही. असं न करता त्याला थोडंसं सेट होऊ द्यायचा, एक अर्धा ते 1 मिनिट छान सेट होऊ द्यायचा. आणि इथे flame me low to medium ठेवली आहे. हाय फ्लेमवर वडे तळायचे नाहीत. ते वडापाववाले जे तळत असतात त्यांची कढई तेवढी मोठी असते, त्यामुळे त्यांना प्रॉपर एकावेळी ते 15 ते 20 वडे तळत असतात, त्यामुळे त्यांचं जे तेलाचं टेम्परेचर असतं तेही व्यवस्थित राहतं. आपण एक नाही तर 2 वडे तळणार आणि ते जर तुम्ही हाय फ्लेमवर तळले तर त्याचं कोटिंगवरचं आहे ते लगेच चॉकलेटी होऊन जाणार, ब्राऊन कलरचं होऊन जाणार आणि आतमध्ये अजिबात वड्याला गरमसुद्धा vada होणार नाही. त्यामुळे प्रॉपर लो टू मीडियम हीटवर छान वडे तळून घ्या. रंग तुम्ही बघू शकता किती अप्रतिम आलाय. आणि याच पद्धतीने बाकीचेही सगळे वडे मी तळून घेतले.
इथे एका वेळी मला 1 किंवा 2च वडे तळावे लागले. तुमची कढई पसरडी असेल तर तुम्ही छान एका वेळी 3 ते 4 वडे आरामात तळून घेऊ शकता. वेळही वाचेल आणि झटपट तयारही होईल. तर या पद्धतीने सगळे वडे छान तळून घेतलेले आहेत. मस्त गोल गुबगुबीत आणि मस्त रंगही आलेला आहे. सुगंध तर अप्रतिम येतोय. तर या पद्धतीने बाकीचे वडेही मी छान तळून घेतले आणि तुम्हाला मी दाखवते, हा वडाही प्रॉपर झालेला आहे. हे एक्स्ट्राचं जे काही तेलात पडलेलं पीठ आहे ते काढून घ्यायचं. तुम्ही ते वडापाव बरोबर जी आपण चटणी खातो ती करण्यासाठी सुद्धा याचा वापर करतात. आता इथे बघा, मस्त सगळीकडून एकसारखा रंग आलेला आहे आणि किती छान अप्रतिम असा हा आपला बटाटा वडा, जम्बो बटाटा वडा तयार झालेला आहे. याच पद्धतीने बाकीचे सगळे वडे तळून घेतले आणि या वेळेला मी एकदम 3 वडे तळलेले आहेत. थोडीशी कसरत झाली छोट्या कढईमध्ये, पण काही नाही, तळून घेतलेले आहेत, प्रॉपर तळले गेलेत आणि सगळीकडून रंगही भन्नाट आलेला आहे. तर या पद्धतीने इथे आपले सगळे सगळे वडे छान तळून झालेले आहेत. आता आपल्याला याला सर्व करायचं आहे. तर सर्व करण्यासाठी काय करायचं, मस्त अशी प्लेट घ्यायची, त्यामध्ये आधी आपल्याला सांबर घालून घ्यायचं आहे. तुम्ही सांबरचं पण कन्सिस्टन्सी बघू शकता, थिकनेस बघू शकता, किती परफेक्ट झालेला आहे. सुगंध तर अप्रतिम येतोय. तर या पद्धतीने जेव्हा तुम्ही सांबरमध्ये या दुधीच्या मोठ्या फोडी करून घालता तेव्हा दुधीच्या फोडी तशाच राहतात आणि ते दिसतानाही खूप छान दिसतं. त्यामुळे दुधीच्या फोडी करताना छोट्या छोट्या करायच्या नाही, थोड्याशा मीडियमपेक्षा थोड्या मोठ्या करायच्या. तर या पद्धतीने सांबर घ्यायचं आहे आणि मस्त त्यामध्ये गरमागरम आपले छान तयार केलेले वडे घालून घ्यायचे आणि मस्त गरमागरम बेत आपला वडा सांबरचा तयार झालाय. मस्त हिवाळ्याचे दिवस चालू आहेत आणि गरमागरम वडा सांबर मग आहे की नाही भन्नाट बेत. तर इथे आपलं छान सांबर घेऊन झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला मस्त आता 2 छान गोल गरगरीत आणि मस्त असे हे वडे घालून द्यायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकता 2 वडे खाल्ल्यावर तिसरा वडा मागणारच नाही कोण, एवढे छान मस्त असे हे वडा सांबरचे वडेही तयार झालेले आहेत. थोडेसे मोठे आहेत पण it's okay, काही हरकत नाही. चला आता मस्त वडा सांबर खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला एकदम step by step he recipe सांगितलेली आहे. अगदी पहिल्याच प्रयत्नात सुद्धा परफेक्ट होईल एवढी अगदी सुटसुटीत आपण ही एक्सप्लेन केलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया अशा एका नवीन छान खमंग आणि मस्त सुटसुटीत रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. Bye bye.